धरला शिवान अवतार, मनी मल्य करण्या ठार. धरला शंभून अवतार, मनी मल्य करण्या ठार. पण कधी चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला खर, चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला खर. धरला शिवान अवतार, मनी मल्य करण्या ठार. धरला शिवान अवतार, मनी मल्य करण्या ठार. ए चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला खर, चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला खर. मल्हारी रे मल्हारी मल्हारी. येळकोट येळकोट जय मल्हार. हे ब्रह्म विष्णू ऋषी मुनी शिवाला शरण आले. ब्रह्म विष्णू ऋषी मुनी शिवाला शरण आले. ब्रह्म विष्णू ऋषी मुनी अहो शिवाला शरण आले. आणि काय म्हणतात? उन्मत्त ह्या दैत्याने प्रभू आम्हाला त्रासले. प्रभू आम्हाला. ब्रह्म विष्णू ऋषी मुनी शिवाला शरण आले. उन्मत्त ह्या दैत्याने प्रभू आम्हाला त्रासले. घेतो भक्ताचा कैवार, झाले जागृत शंकर. घेतो भक्ताचा कैवार, झाले जागृत शंकर. हो चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला कर, चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला कर. मल्हारी मल्हारी मल्हारी.
नंदीचा करुणे वारू देवी सहित स्वार झाला. नंदीचा करुणे वारू देवी सहित स्वार झाला. नंदीचा करुणे वारू, नंदीचा घोडा बनवलाय, देवी सहित स्वार झाला. खरगाचा करुणे प्रहार मणिमल्ल ठार केला. मणिमल्ल ठार केला, मणिमल्ल ठार केला. ओ नंदीचा करुणे वारू देवी सहित स्वार झाला. खरगाचा मारून करून मणिमल्ल ठार केला. उधळे सोना देवावर वार होता शनिवार. उधळे सोना देवावर वार होता शनिवार. उधळे सोना देवावर वार होता शनिवार. दैत्यांचं खंडन केलं त्यावेळेला शनिवार होता आणि तो आनंदाचा सोहळा आजही आपल्या प्रांगणामध्ये पार पडत आहे सर्व भक्तांच्या साक्षीनं. कधी? चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला कर. चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला कर. मल्हारी मल्हारी येळकोट. सहा दिवस युद्ध झाले ऋषीमुनी आनंदले. सहा दिवस युद्ध झाले ऋषीमुनी आनंदले. सहा दिवस युद्ध झाले या देवाचं दैत्यांचं युद्ध, ऋषीमुनी आनंदले. आणि तिथून पुढे देवाने सुद्धा काय केलं, या देवाची घटस्थापना केली. तिथून पुढे ही प्रथा आपल्यापर्यंत आली. घटस्थापना देव केले, घटस्थापना देव केले, घरोघरी प्रथा चाले. घटस्थापना देव केले, घरोघरी प्रथा चाले. उजळ विलासचे घर देव घरी आल्यावर. उजळ विलासचे घर देव घरी आल्यावर. उजळ विलासचे घर देव घरी आल्यावर.
पण कधी?
प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंदाचा सोहळा जर अनुभवायचा आहे त्यांनी देवाच्या घरी आवर्जून गेलं पाहिजे, तरच देव आपल्या घरी येत असतो. उजळ विलासचे घर देव घरी आल्यावर. पण कधी?
कधी?
चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला कर. चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला कर.
धरला शिवाना अवतार मन मल्ल करण्याठार, धरला शिवाना अवतार मन मल्ल करण्याठार. ए चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला कर, चंपाषष्ठीलाच करण वांगी सटीला कर, चंपाषष्ठीलाच करण वांगी.